चला, सर्वांचं स्वागत आहे. बघा आज मी काय बनवाले. भेंडी बनवून झाली माझी, आता बनवायला लागली मी मिरचू. ते मिरचू इतकं छान बनवायले ना, त्याच्यात चिंच ते टाकून बनवायला लागले. चला, तिघंजण आलेत शिष्यवर. पटपट लाईक करा आणि कमेंट करा. मी बनवायले मिरचू आज. ते कसलं मिरचू तुम्हाला बनविताना दावते कसं बनवायचं ते. चला पटपट लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला नवीन असाल तर. नमस्कार नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. मराठीतून कमेंट करा सर्वजण. नमस्कार, मी कशी आहेस तू? बरी आहे, बरी आहे, सर्वांच्या आशीर्वादानं बरी आहे, बरी आहे दादा. तर चला पटपट सर्वांनी लाईक आणि कमेंट करा बरं. कमेंट करा सर्वजण. ज्ञानेश्वर दादा काय म्हणतात? आई तुमच्या मुलांना व्यवस्थित सांभाळा, खूप अवघड परिस्थिती लागली आता महाराष्ट्रात आपल्या. हो ना, हो दादा, बरोबर आहे. लक्ष ठेवता, लेकरांक लक्षच असतंय. चला पटपट सर्वांनी लाईक आणि कमेंट करा बरं. आपल्या नाशिक जिल्ह्यात खूप घटना वाईट घडली आहे एवढंच मग. हां माहिती माहिती दादा.
शिशीवर पस्तीस जण आलेले आहेत. सर्वांनी लाईक आणि कमेंट करून घ्या पटकन. नमस्कार नमस्कार दादा, तुम्हाला पण नमस्कार. गुड मॉर्निंग ताई, तुम्हाला पण दादा गुड मॉर्निंग. बघा आज मी मस्त असं मिरचू बनवायले, मिरचू. गावरान भेंडीची भाजी बनवून घेतली आणि आता बनवायला लागली बघा मी मस्त असं मिरचू. तुम्हाला दावते मिरचू कसं बनवतात ते. थंडी भरपूर आहे ना, त्यामुळे चुलीवर स्वयंपाक करायला मस्त वाटतंय बघा. तापायला बी येते आणि स्वयंपाक पण होते. सकाळी जी चहा करीत बसले का चुलीपाशी ते अजून चालूच आहे बघा. चहा पोहे केले, दूध दूध तापून घेतलं आणि आता भेंडीची भाजी बनवायला भेंडीची भाजी बनवली, आता मिरचू बनवली. नमस्कार नमस्कार. ओम श्री श्याम देवाय नमः. तुम्हाला पण ताई नाशिक जिल्ह्यात छोट हो का, बर बर. चला पटपट सर्वांनी लाईक आणि कमेंट करा. मस्त असं मिरचू बनवायचे आज चिंच टाकून. पैठण चव्हाण व रामकृष्ण हरी ताई नमस्कार.
काय समाधान ना काय न हा रळे, समाधान हाराळे. नमस्कार दादा, नमस्कार. चला पटपट सर्वांनी लाईक करा, कमेंट करा बरं. लाईक पण कोण करू नाही, कमेंट पण करू नाही. पटपट सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. बघा यात मस्त असं तेल टाकायचं. तेल टा टाकल्याच्या नंतर तेल थोडं तापून द्यायचं. तेल तापल्यावर बघा ह्या मी अशा मिरच्या नकलून घेतलेल्या आहेत मस्त अशा. बघा आपली घरची कोथिंबीर आहे, कसली छान आहे का बघा. ती टाकायची आता भाजीत. मस्त असं पोहे नुसत्या कोथिंबिरीसाठी केल्यात बरं का. म्हणलं ताजी कोथिंबीर टाकून पोहे, जास्त कोथिंबीर टाकून मस्त लागतात म्हणून पोहे बनवून खाल्ले तर. आणि आता आरामात स्वयंपाक चालू आहे. आता मिरचू करायची, त्याच्यातसुद्धा कोथिंबीर टाकायची. कशी आहे का नाही एकच नंबर. कुठून आहात? मी धाराशिवरून आहे. मराठीतून कमेंट करा सर्वजण. तुम्ही काय करता? हा मी मिरचू बनवते. मिरचू मिरचू माहिती आहे का? मिरच्याचं, हिरव्या मिरच्याचं, मिरच्या नकलून शेंगदाण्याचं कूट टाकून करतात. मोहरी, जिरी त्यात टाकायच्या. आता हिरव्या मिरच्या त्यात हिरव्या मिरच्या टाकायच्या, त्या चांगल्या भाजून द्यायच्या. त्या चांगल्या भाजल्याच्या नंतर त्याच्यात टाकायची हळद. हळद टाकून त्याच्यात थोडं पाणी टाकून, लय नाही टाकायचं बरं का, थोडं टाकायचं. का तर आपल्याला ती थोड्या मिरच्या शिजल्या पाहिजेत. शिजल्या मिठात आणि त्याला मिठात शिजल्या का की मग ती मिरच्या तिखट लागत नाही मिरचू. कमेंट करा सर्वजण, कमेंट कोणच करत नाही. <coughs> मीठ टाकलं. मीठ टाकल्याच्या नंतर आता थोडं शेंगदाणा, लय बारीक नाही पण तेवढ्यात तेवढं मोठाड करायचं. ती पण उकळीत बरं का, आपण मिक्सरमधून ती चांगलं लागत नाही मिक्सरमधलं. ताई तुझं एक नंबर.
दादा छान कमेंट करा. सिद्धेश्वर दादा नीट कमेंट करा छान, पुन्हा ढगात पाठवील. नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वयंपाक करत आहात का? हां स्वयंपाक करते. नमस्कार नमस्कार नमस्कार. समाधान दादा चुकून, समाधान दादाच आहेत का? हां समाधान दादाच आहेत. समाधान दादा चुकून तुमची कमेंट हाईट झाली बघा माझ्याकडून, सॉरी बरं का. चुकून दुसऱ्यालाच हाईट करायला गेले आणि तुम्हाला झाले बघा. कढईतले करपल सगळं व्हिडिओ करायचे नादात. नाही नाही पाणी ओतलंय मी त्याच्यात, कसं करपल. हाल बाब कैसे. नमस्कार नमस्कार. ताई वाईट वाटले का? दादा मग समजली नाही कमेंट नेमकं तुम्ही काय म्हणलात म्हणून, म्हणून मला वाटलं चांगली कमेंट केली असलं तर हरकत नाही. आणि ते मला बघा ते दुसरे दादा हाईट झाले तुमच्यामुळे. कहा ताई लाईक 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 डन. धन्यवाद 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 धन्यवाद. शिशीवर भरपूर जण आलेले तर लाईक करा, कमेंट करा सर्वजण. झाले एक आपल्याला दहा मिनटं लाईव्ह घ्यायची फक्त. नमस्कार, कहा से हो? मी धाराशिव, धाराशिव. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार.
ताई काय बनवतेस आज? मिरचू. जय शिवराय, जय शिवराय तुम्हाला पण. बघा हे कूट आहे का नाही, ते पाणी टाकलेल्या ह्याच्यामध्ये आपण कूट टाकून घेऊ. जितकं आपण कूट टाकता का तितकं ते मिरचू छान लागतंय खायला. मी जास्तच कूट टाकलंय. चला लाईक कोणच करा नाही. कशाची भाजी करताय ताई? मी मिरचूची भाजी करते. दादा आवाज काय आऊ जाऊ आव जाव बोला, तुमचा पैसा पण मोठा असतात सर्वजण लाईव्ह मध्ये. काय म्हणलात दादा? आवाजावर आवाजावर बोलतात, तुमचा तुमच्या पेक्षा पण मोठे असतात सर्वां सर्वजणांना लाईव्हमध्ये. काय दादा तुमची कमेंटच कळायला नाही. मी सगळ्याला आवाज आवाज बोलते, कोणालाच आरो तुरं बोलत नाही. भाकरी कर नाही. छान कमेंट करा. भाकरी करते, भाकरी करणारच आहे, नाही तर ढगात पाठवी, लक्षात ठेवा. आम्हाला काळजी नाही का? तेवढं समजतंय की आम्हाला पण. ताई तुझं शिक्षण किती झालं आहे? काय झालेलं नाही दादा माझं शिक्षण. शिकलेले असते म्हणजे तुमचं इंग्रजीतलं इंग्रजीत मला वाचायचेच नाही. इंग्रजीतली कमेंट वाचली असती, नावं वाचली असती. मला जेवढे नावं कळतात का तेवढीच फक्त मी वाचते. मला जेवढं समजते तेवढं. माझी शाळा झालेली नाही.
आमचे आई वडील ऊस तोडाय जात होते, मग आम्हाला सुद्धा जावं लागत होतं ऊसाच्या रानामध्ये, तिकडं कारखान्यावर. त्यामुळं आपली शाळा झालेली नाही. सहा महिने जायचं, सहा महिने नाही जायचं, त्यामुळं शाळेत गेलेलोच नाहीत आम्ही. आपली शाळा झालेलीच नाही. नमस्कार नमस्कार नमस्कार. छान कमेंट करा सर्वजण. सर्वांनी आहो जाओ बोला म्हणले ताई मी त्यांना. हो का, बर बर. मला वाटलं मी तर सगळ्यांना आहो जाऊच बोलते. कधीच मी असं तू अगर मी असं कधीच म्हटलं नाही. कोणत्या गावाचे आहेत तुम्ही ताई? मी धाराशिवचे आहे. मी धाराशिवचे आहे. सर्वांनी मराठीतून कमेंट करा म्हणजे वाचले जातील मराठीतून कमेंट. चिऊ काकाला घेऊन आली, अगं पाडशील त्याला.
ती चाललंय की घरी. आपण सांग पिल्ल्याला घरी आण. म्हणून आणलं त्याला घरी. दमानी. चल पिल्या.
माझे
चल इथून.
सत्तर आहे वय तुमचं, सत्तर आहे का?
इकडे बघ, इकडे पिल्लू.
हो का दादा, बर बर
कुठं जायचं? तिकडे तिकडे चल तिकडे आपलं. थांब, आलो मी, थांब. चल, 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 चल. या माझ्या काकाला बघ. चल माझ्या काकाला. ते हायलाइट, चल. ते हायलाइट माझ्या काकाला.
बर बर दादा. कशाला त्याला इकडे आणायली? नी तिकडच, नी तिकडं. अगं तिकडं नी,
पिल्या, इकडे असं आपण इकडे चल.
इकडे येऊ नको. जा आजीक, आजीक जवळ.
जाऊ दे बाबा. त्याला सारखं काकाला घ्यावं लागतंय मला.
कुणाला
चला उतारानं पडन मी.
उताराला नको, हाताला धरून नी. ती जाते, जाऊ दे.
जाऊ दे,
हे जा पिले आजीक.
जाऊ दे, नको जाऊ. आम्ही मी खेळू ते की त्याला म्हणून आणलंय.
पिल्या पिल्या नळाक चालला, नळाक चालला, नळाक चालला.
नाही असं नको. मिंटकुली आहे तिकडे. मिंटकुली बिंटकुली हो, हो, हो.
कुठून बोलतेस? मी धाराशिवरून बोलते.
चाव गं मिंटकुली, चाव गं, चाव गं ह्याला.
थांब, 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 थांब. बिलकुल इकडे ये जरा. या पिल्ल्याला चाव का आमच्या. इकडे पिल्ल्या, इकडे ये, चल चल ना, चालू कर कर की नाही चालू. अकक बिलकुल अकक अक अक.
करते की दादा, पण ती इंग्रजीतून कमेंट आल्यावर समजत नाही मला.
आपण तिकडे जाऊ, तिकडे फिरायला जाऊ, लांब फिरायला.
नको उचलू, राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
ना जायचं मला.
छान कमेंट करा बरं का सर्वांनी. नमस्कार नमस्कार.
चल मम्मी कसं, मम्मी कसं,
हो, कुठून आहात तुम्ही?
मम्मी कसं, मम्मी
मी धाराशिवरून आहे. भाजी करा करपायली तिकडे नाही करपत, तशी काय करपती.
ती ती कॅन्डल कॅन्डल की.